अरे तुझ्या विशाल अरे विश्वास नाही, अरे तुझी आठवणाच्या राशी, अरे पडल्या ठाई ठाई. कारण भरपूर अशा झाले. गुरुने प्रमोद लोखंडे एका ठिकाणी बोलतात की हात उचलून धम्मदान नाही असे धन काय कामाचे. अरे हात उचलून धम्मदान नाही असे धन काय कामाचे. अरे परोपकार नाही शेजाऱ्याशी असे मनही काय कामाचे. अरे परंतु ज्याला आजपर्यंत माझा बाबासाहेब समजला नाही, अरे अशा कुत्र्याच्या अवलादीचं जीवन नाही. कारण प्रमोद लोखंडेचं गाणं बोलताना सर्वांना गाणं माहिती, परंतु पोस्टर पाहून पब्लिक दाटायची. अरे पोस्टर पाहून पब्लिक दाटायची, माझ्या गुरुजी शब्द यशाची पायरी गाठायची. अरे प्रमोद लोखंडेच्या होताच गाण्याला सुरुवात, प्रमोद लोखंडेच्या होताच गाण्याला सुरुवात. अरे आपल्या तर माणसाची जोडा म्हणून वाटायची तर हातभर नाही तर इंचभर. कारण गुरुवाऱ्यांनी एका ठिकाणी बोललं, अरे त्याग भीमरायाचा गड्या ध्यानामध्ये धर, त्याग भीमरायाचा गड्या ध्यानामध्ये धर, त्याग भीमरायाचा गड्या ध्यानामध्ये धर, की त्याग भीमरायाचा गड्या अरे ध्यानामध्ये धर, परंतु अरे सोड तुझ्या बड्या बाता, सोड तुझ्या बड्या बाता कार्य समाजात, सोड तुझ्या बड्या बाता कार्य समाजात, सोड तुझ्या बड्या बाता कार्य समाजात. त्याग भीमरायाचा गड्या ध्यानामध्ये धर, त्याग भीमरायाचा गड्या ध्यानामध्ये धर. कारण आजकाल पुढारी झाले, नेते झाले, आजच्या आजचे आपले पुढारी झाले पाहिजे. अरे बेमान कळसुत्र्याची संख्या वाढली आहे की या आपल्या समाजामध्ये. अरे बेमान कळसुत्र्याची संख्या वाढली आहे, अरे सुविचारी बेसुत्र्याची संख्या वाढली आहे, परंतु बाबा तुम्ही गेल्यानंतर भाडाने भुकणाऱ्या कुत्र्याची संख्या आजकाल जास्त वाढली आहे. अरे देऊ नको आश्वासने मोठ्यापणाचे, अरे देऊ नको आश्वासने मोठ्यापणाचे, अरे संपविण्यावरी बसले ना भीमाचे, अरे परक्याला सोडून झेंडा निळा हाती धर, परक्याला सोडून झेंडा निळा हाती धर. अरे सोड तुझ्या बडा बाता, अरे सोड तुझ्या बडा बाता, कार्य समाजात कर. सोड तुझ्या बड्या बाता, कार्य समाजात कर. सोड तुझ्या बड्या बाता, कार्य समाजात कर. कारण की माझा बोललेला प्रत्येक शब्द तुमच्या मनात ठसला पाहिजे. अरे माझा बोललेला प्रत्येक शब्द तुमच्या मनात बसला पाहिजे. अरे समाजसेवा करताना त्यामध्ये कुठला स्वार्थ नसला पाहिजे. आरके सर, माझा बोललेला शब्द प्रत्येक तुमच्या मनात ठसला पाहिजे. अरे समाजसेवा करताना त्यामध्ये कुठला स्वार्थ नसला पाहिजे. अरे नुसते निळे कपडे घातल्याने कुणी जय भीमाला होत नाही, कारण भीमाची चळवळ चालवण्यासाठी फक्त महाराच्या पोटचा नेता असला पाहिजे.
सोड तुझ्या बड्या बाता कार्य समाजाच कर, सोड तुझ्या बड्या बाता कार्य समाजाच कर.
कारण हे आजचं सरकार, अरे त्या काळी आपल्याला मगाशीच गाण्यामध्ये सांगितलं दादूनी की आमचा निळा झेंडा काढला त्या काळाराम मंदिरावर, परंतु ज्या काही लॉकडाऊन लाभलं त्यावेळेस फक्त आपल्याला घरात बसवण्याचं काम केलं आणि इकडे मंदिरं बांधून काढली. परंतु अरे आम्हाला कोणाच्या मंदिराची गरज नाही, क्योंकि संविधान के नाम से ये मनुवादियों के ऊपर पोलीस हवालदार, पोलीस चौकी, किशन तलवारे यांच्यातर्फे सुद्धा सुरुवातीला गीतासाठी शंभर रुपयाची भेट आले. धन्यवाद जय. कारण आपण सर्वांनी पाहिलं, आपल्याला फक्त लॉकडाऊन म्हणून घरात बसवण्यात आलं, परंतु त्यानंतर या सरकारने केलं काय? मोठे मोठे मंदिरं बांधून काढले. कारण गुरुवार्यांनी सुद्धा बोललं की अरे आम्हाला कोणत्या मंदिराची गरज नाही, कशाची गरज नाही, कारण आम्हाला एवढंच माहिती आहे, अरे निळं निळं झालं गंगेत सारं. विषय झाला काय? अरे निळं निळं झालं गंगेत सारं. आरके सर, अरे तुम्ही करा राम राम आमचा भीमाला सलाम. अरे निळं निळं झालं गंगेत सारं घाम, निळं निळं झालं गंगेत सारं घाम. कारण अरे तुम्ही करा राम राम आमचा भीमाला सलाम. तुम्ही करा राम राम आमचा भीमाला सलाम. तुम्ही करा राम राम आमचा भीमाला सलाम. कारण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. अरे ज्यावेळेस ज्यावेळेस लोक लोक लोकसभेच्या मतदानात वाढली कडकी, ज्यावेळेस लोकसभेच्या मतदानात वाढली कडकी, म्हणून या सरकारला आमची बहीण वाटली लाडकी. हे सरकारचं नियोजन. अरे कवी एका ठिकाणी बोलतो की रक्तात असे शिरविनांचं आमच्या अंगात आहे. तसे सुरुवातीला गीतासाठी डी एस कांबळे लातूरकर यांच्यातर्फे सुद्धा पाचशे रुपयाची भेट आले. धन्यवाद जय भीम.
हर्ष लोखंडेचे राजी भगवान कांबळे यांच्यातर्फे सुद्धा झाले गीतासाठी, सुरू असलेल्या गीतासाठी पाचशे रुपयाची भेट आले. धन्यवाद, जय हिंद. कारण रक्त त्या पाचशे शिववीरांचं आमच्या अंगात आहे, की रक्त त्या पाचशे शिववीरांचं आमच्या अंगात आहे, उसळल्याशिवाय राहत नाही. अरे बा भीमाचे मिशन पूर्ण करण्यात आम्ही कधी मागे सरत नाही. अरे सत्तेसाठी, आज फक्त सत्तेसाठी तुम्ही बहीण लाडकी करता, परंतु या लाडक्या बहिणी या भीमाच्या रक्ताला दिल्लीच्या तख्तावर चढवल्याशिवाय राहणार.
तुम्ही करा राम राम भीमाला सलाम, तुम्ही करा राम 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 भीमाला सलाम.
या सर्वांना माहिती आहे की हा समाज आहे कसा. म्हणून काही दिवसापूर्वी माझं नवीन आलेलं गीत एक थोडक्यामध्ये झाला. अरे ना झुकणारा ना चुकणारा, अरे ना झुकणारा ना चुकणारा, अरे असा नेता तो बेधड, असा नेता तो बेधड. कारण या सर्व सरकारला माहिती होऊन गेलेलं आहे. अरे आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर.
आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर, आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर.
ना चुकणारा ना चुकणारा, ना चुकणारा ना चुकणारा, असा नेता तो बेधड, असा नेता तो बेधड. कारण लाडकी बहीण योजना करा, काही करा, अरे आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर.
आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर, आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर.
कारण आपण सर्वांनी पाहिलं, झाले भीमाच्या नंतर सारे नेते दलालीचे खरे,
दलालीचे खरे, नेते दलालीचे खरे,
झाले भीमाच्या नंतर सारे नेते दलालीचे खरे,
नेते दलालीचे खरे, नेते दलालीचे खरे.
परंतु अरे नातू भीमाचा धावून येता, नातू भीमाचा धावून येता, तसे आपले साऱ्यांचे खरे,
तसे आपले साऱ्यांचे खरे, तसे आपले साऱ्यांचे खरे.
समाजाला तो घेऊन चालला, अरे समाजाला घेऊन चालला बाबा भीमाचा वारस धार, बाबा भीमाचा वारस धार. आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर.
आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर. आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर.
आहे बहुजनाचा दाता, निस्वार्थी स्वाभिमानी नेता.
निस्वार्थी स्वाभिमानी नेता, निस्वार्थी स्वाभिमानी नेता.
आहे बहुजनाचा दाता, निस्वार्थी स्वाभिमानी नेता.
निस्वार्थी स्वाभिमानी नेता, निस्वार्थी स्वाभिमानी नेता.
पगड जाती घेऊन, अरे आता पगड जाती घेऊन जागा केला समाज आता.
जागा केला समाज आता, जागा केला समाज आता.
हक्कासाठी लढाई लढतो, अरे हक्कासाठी लढाई लढतो, ना घेणार कधी माघार, ना घेणार कधी माघार. अरे आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर.
आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर. आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर.
लढा वंचिताचा लढवा, आहे विकास प्रशांतचा दावा.
आहे विकास प्रशांतचा दावा, आहे विकास प्रशांतचा दावा.
लढा वंचिताचा लढवा, आहे विकास प्रशांतचा दावा.
आहे विकास प्रशांतचा दावा, आहे विकास प्रशांतचा दावा.
अरे युक्ती साऱ्यांनी आता चालवा, युक्ती साऱ्यांनी आता चालवा. कारण अरे नातू भीमाचा तख्तावर चढवा.
नातू भीमाचा तख्तावर चढवा, नातू भीमाचा तख्तावर चढवा.
कारण अरे लाचारी सोडा स्वाभिमान जागवा, अरे लाचारी सोडा स्वाभिमान जागवा. अरे सांगतो गाऊन किरण कुमार, सांगतो गाऊन किरण कुमार. अरे आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर.
आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर. आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर.
अरे ना झुकणारा, ना चुकणारा, ना झुकणारा, ना चुकणारा, असा नेता तो बेदर, असा नेता तो बेदर. आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर. आता
साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर. आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर. आता साऱ्यांना भारी पडणार माझा प्रकाश आंबेडकर. माझा प्रकाश आंबेडकर.